ओम. श्रोते हो, नमस्कार. काल आपण सत्य आणि असत्याची बोधकथा ऐकली. आज त्यापुढची बोधकथा ऐकूया. 20 जुलै 2024ची ही क्लिप आहे. क्लिप 79. वाचन संध्या जोशी. प्रकरण चौथे, सत्संगाची बखर, बोधकथा दुसरी. दुसऱ्या रूपकामध्ये आपण केलेले उपकार, सत्कृत्य, दान इत्यादी गुप्त ठेवलेलेच बरे असा संदेश आहे. नाहीतर कीर्तीच्या हवेपोटी आध्यात्मिकदृष्ट्या काही लाभ होत नाही. म्हणजे इच्छित फळ न मिळता फक्त दंभच वाढत जातो. मोठे मोठे उद्योजक दानशूर म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यात पुण्यातलेही आहेतच. पण देणगी देताना आपले नाव ठळकपणे दिसले पाहिजे किंवा आपले नावच त्या संस्थेला कायम स्वरूपात ठेवले पाहिजे अशी अटच घालतात, तरच देणगी मिळते. लोकांमध्ये आपल्या मृत्यूनंतरही आपले नाव कायम असावे हा हव्यास असतोच. अगदी देवळातल्या पायरीच्या दगडावरही आपले नाव असावे. आश्रमात भक्त निवासांमध्ये खोल्या बांधल्या तर त्या खोलीवर आपले नाव पाहिजेच, आपण अजरामर होऊ असे देणगीदाराला वाटत असेल. या पार्श्वभूमीवर ही गोष्ट पहा. एका शहराच्या नामांकित शाळेतील छोट्या इयत्तेच्या वर्गातील शिक्षकाची सुंदर कथा आहे. एका सधन कुटुंबातील 10 वर्षाचा मुलगा चौथीच्या वर्गात शिकत होता. वर्गात 40 मुलं होती. त्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त वडिलांनी त्याला एक किमती घड्याळ बक्षीस म्हणून दिले. तो ते घड्याळ कौतुकाने वापरत होता. पण त्याची एक सवय होती की शाळेत पोचल्यावर वर्गात तो ते घड्याळ काढून आपल्या डेस्कवर ठेवायचा. कुणाकडेही तसे घड्याळ नसल्यामुळे तो कौतुकाचा विषय झाला. त्याच्याबरोबरचे विद्यार्थी त्याचे घड्याळ बघून अभिनंदन करीत होते. काहींना मात्र हेवाही वाटत होता. पण एके दिवशी विपरीतच घडले. तो विद्यार्थी थोडा वेळ बाथरूमला जाऊन आला. त्यावेळी त्याचे घड्याळ दिसेनासे झाले. त्याला खूप वाईट वाटले. घरी गेल्यावर आईवडिलांना काय सांगायचे म्हणून त्याला रडू फुटले. त्याच्या डोळ्यातील अश्रू पाहून शिक्षकांनी त्याला जवळ बोलावून हळुवारपणे त्याची चौकशी केली. वर्गाबाहेर नेऊन पाणी दिले. तिथे आपले घड्याळ हरवल्याचा गोप्य स्फोट त्याने शिक्षकांजवळ केला. शिक्षक काही बोलले नाहीत, पण एवढेच म्हणाले, काळजी करू नको, तू घरी जायच्या आत तुला तुझे घड्याळ मिळेल. त्याला दिलासा मिळाला. क्लासमध्ये शिक्षकांनी मुलांना घड्याळ कुणाला मिळालं आहे का रे असे विचारले, पण उत्तर नकारार्थी आले. मग मात्र शिक्षकांनी मधल्या सुट्टीत फरमान सोडले की कोणत्याही विद्यार्थ्याने बाहेर जायचे नाही. सर्वांच्या डोळ्यांवर पट्ट्या बांधल्या. रांगेने भिंतीकडे तोंड करून हात वर करून भिंतीवर ठेवायला सांगितले. शिक्षकांनीही आपल्या डोळ्यावर पट्टी बांधली आणि ओळीने प्रत्येक विद्यार्थ्याचे पॅन्टचे आणि शर्टचे खिसे तपासत ते पुढे पुढे सरकू लागले. पाचव्या सहाव्याच विद्यार्थ्याकडे ते किमती घड्याळ मिळाले. नंतर त्याने आपली पट्टी सोडली, घड्याळ हरवलेल्या मुलाला बोलावले आणि लगेच त्याला घड्याळ देऊन टाकले. काही बोलायचे नाही, वाच्यता करायची नाही अशी त्याला ताकीद दिली आणि विषय संपला. घड्याळ परत मिळाल्यामुळे तो मुलगा खुश झाला आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे गप्प राहिला. सरांनी सर्व विद्यार्थ्यांच्या डोळ्यांवरच्या पट्ट्या सोडल्या आणि काहीही विशेष न झाल्यासारखा आव आणून सर्वांना आपापल्या जागेवर बसण्यास सांगितले. ते चोरलेले घड्याळ मिळाल्याबद्दल काहीही भाष्य केले नाही. सर्व विद्यार्थी कुजबुजत होते, पण शेवटी गप्प झाले. थोड्या दिवसानंतर हा विषय विस्मृतीत जाऊन विरून गेला. घड्याळवाला विद्यार्थी आपले घड्याळ मनगटात बांधू लागला. ते वर्ष संपले. मुले पुढल्या इयत्तेत गेली. काळ सरकत गेला आणि वर्षानुवर्षे म्हणजे 25 वर्ष निघून गेली. ते शिक्षक निवृत्त झाले आणि त्याच शहरात बाहेरच्या भागात एक छोटेसे घर बांधून निवृत्तीनंतरचे जीवन जगू लागले. आणि एके दिवशी एक चमत्कार घडून आला. त्यांच्या घरासमोर एक रुबाबदार पोशाखातला पोलीस अधिकारी एक मोठा पुष्पगुच्छ घेऊन त्यांना भेटायला आला होता. हे सर्व पाहून सुरुवातीला शिक्षकांना थोडे विचित्र वाटले. पोलीस अधिकाऱ्याने त्यांना पुष्पगुच्छ अर्पण केला आणि आदराने नमस्कार केला व म्हणाला, सर, तुम्ही मला ओळखलात का? आपला चष्मा सावरून शिक्षकांनी प्रयत्न केला, पण काही जमलं नाही. मग तो अधिकारी शिक्षक आणि विद्यार्थी असलेला एक जुना गॅदरिंगचा फोटो दाखवून म्हणाला, हाच मी तुमचा विद्यार्थी आहे सर. मी तुमचे अनंत उपकार कधीच विसरू शकत नाही. मी सध्या मुंबईला अँटी करप्शन डिपार्टमेंटचा प्रमुख आहे. हे सारे यश तुम्हीच मला मिळवून दिले. सर म्हणाले, ते कसं काय? अधिकारी म्हणाला, सर, मीच तो घड्याळ चोर आहे. आता पटले का? त्यावेळी मी बदनाम झालो असतो तर जीवन जगणेच कठीण झाले असते. सर म्हणाले, तू सांगे तोवर मला हे कसं काय कळणार? कारण तुला आठवत असेल तर मीही डोळ्यावर पट्टी बांधून तुम्हा सर्वांना पाठमोरे उभे करून तपासणी केली होती आणि घड्याळ कुणाकडून सापडले हे आजवर मलाही माहीत नव्हतं. त्यावर अधिकारी म्हणाला, तोच तर तुमचा मोठेपणा आहे. आम्हा सर्वांना तुमचा अत्यंत अभिमान वाटतो, अत्यंत प्रेम वाटते. मी तर अत्यंत ऋणी आहे. सर म्हणाले, माझे सर्व विद्यार्थी उत्तमच आहेत आणि त्यापैकी कुणावरही कलंक वा डाग लागू नये असाच माझा प्रयत्न होता. अधिकारी म्हणाला, मी त्याच दिवशी शपथ घेतली की असे कृत्य पुन्हा आपल्या हातून कधीच घडणार नाही आणि अशी गैरकृत्य करणाऱ्या समाजकंटकांना पकडून त्यांना सुधारायचे. पण सर, तुमच्यासारखे मला जमत नाही आहे. सर्व गुन्हेगारांना शिक्षा भोगूनच त्यातून सुटका करून घ्यावी लागते. असे गुरु शिष्यांनी एकमेकांचे कौतुक केले. या ठिकाणी हे चौथे प्रकरण पूर्ण होत आहे. आपण उद्या नव्या प्रकरणाला सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.